अशी पंढरी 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 विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी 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 विठुरायाची सोन्याची नगरी. विठुरायाची सोन्याची नगरी. विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी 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 विठुरायाची सोन्याची नगरी. देवाची पालखी आली हो, भक्ताची गर्दी झाली हो. देवाची पालखी आली हो, भक्ताची गर्दी झाली हो. घेऊन पताका पताका खांद्यावरी, घेऊन पताका पताका खांद्यावरी, विठुरायाची सोन्याची नगरी. विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी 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 विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी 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 विठुरायाची सोन्याची नगरी. स्वरात मृदंग वाजतो, वारकरी तालात नाचतो. स्वरात मृदंग वाजतो, वारकरी तालात नाचतो. मुखाने म्हणतो हरी हरी, मुखाने म्हणतो हरी हरी, विठुरायाची सोन्याची नगरी. विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी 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 विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी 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 विठुरायाची सोन्याची नगरी. संत तुका वाळवंटी, भक्त जन वाट पाहती. संत तुका वाळवंटी, भक्त जन वाट पाहती. घालती लोटांगण लोटांगण चरणावरी, घालती लोटांगण लोटांगण चरणावरी, विठुरायाची सोन्याची नगरी. विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी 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 विठुरायाची सोन्याची नगरी. विठुरायाची सोन्याची नगरी.